व्यासपीठावरती उपस्थित सर्वच अंतेजी या कार्यक्रमाचे असणारे इतर सगळे संयोजक जो आयोजक आणि या लेणी परिसरामध्ये आपण सगळे उपस्थित असणाऱ्या बंधू आणि बघिनो ज्याला समाजव्यवस्थेमध्ये स्वतःच ज्याला इंग्रजीमध्ये आयडेंटिफिकेशन म्हणतात जे आपण आज ह्या लेणी लेण्याच्या ठिकाणी येऊन दाखवून दिलेला आहे परंतु उपस्थिती ही जशी महत्वाची आहे या लेण्याच्या पागचा असणारा जो विचार आहे की ज्याचे आपण सगळेजण जनक आहोत त्याचा पुरस्कार करणं त्याच अंमलामध्ये आणणं आणि जतन करणं ही आपली सगळ्यांची जबाबदारी आहे हे आपण लक्षात घेतलं हा जो वेगळेपणा आपण उभा केलेला आहे हा समाजाला आणि देशाला उपयोगात आहे हे आपण असणार लक्षात घेतलं पाहिजे आपण नेहमीच म्हणतो आम्ही असणारा हजारो वर्ष गुलामीमध्ये राहील अशात रीतीने हा देश सुद्धा गुलामीमध्ये राहिला अशी असणारी परिस्थिती आहे म्हणजे देश सुद्धा गुलाम आणि ती देशातली माणसं सुद्धा गुलाम अशी असणारी परिस्थिती देशातला जो असणारा शूद्र होता अतिशूद्र होता तो इथल्या समाज व्यवस्थेचा गुलाम होता पण या समाज व्यवस्थेमधला जो इतरांना गुलाम करत होता तो इतरांचा गुलाम होता हे आपण लक्षात घ्या तो कधी इंग्रजांचा गुलाम राहिला तो कधी मोगलांचा गुलाम राहिला तो कधी मंगोलियाचा गुलाम राहिला स्वातंत्र्य कधीच त्याला मिळालं नाही तो गुलामीमध्येच राहिला आता या गुलामीतून मुक्तता ज्याला आपण म्हणतो ते मिळालेलं आहे परंतु हे न्यायालय जरी असलं तरी या देशामधली काही विचारसरणी जी आहे काही विचारसरणी ही विचार या स्वातंत्र्याला महत्व देण्यापेक्षा ती सनातन विचाराला महत्व देतात अशी असणारी परिस्थिती आहे देशाचं स्वातंत्र्य म्हटलं की त्याची सीमा आज देशाचं स्वातंत्र्य म्हटलं की सीमा आली पण सनातन विचारसरणी आपण म्हटली तर ती सीमा नाही आणि ती सीमा नसल्यामुळे संरक्षण कोणाचं करायचं सीमा नसल्यामुळे संरक्षण कोणाचं करायचं हा इथला सगळ्यात मोठा प्रश्न आहे जे आपण लक्षात घ्या मी जे म्हणालो की आपला असणार एक वेगळेपण आहे दाखवावं हो लागत आचाराने दाखवावं हो लागत आणि ते मांडणीमध्ये दाखवावं हो। बाबासाहेब असं म्हणाले होते की या पुढचा काळ हा तलवारीचा राहणार नाही या पुढचा काळ हा पेनातला राहील अशी असणारी परिस्थिती आहे म्हणजे ज्याच्याकडे बुद्धी त्या बुद्धीचा असणारा जो वापर करेल त्याच राज्य येणार आहे आता ह्या बुद्धीचा असणारा वापर आपण करायला त्या ठिकाणी शिकला पाहिजे अशी परिस्थिती आहे आणि बुद्धीचा वापर करायचा असेल त्याला दोन गोष्टी महत्वाच्या आहेत एक आपल्याकडे ज्ञान पाहिजे आणि दुसरं दुसरं काय पाहिजे दुसरं काय पाहिजे दुसरं काय पाहिजे हिंमत पाहिजे जे, जे? जे ज्ञान आहे ते मांडायची हिंमत नसेल जे ज्ञान आहे ते मांडायची हिंमत नसेल तर त्या ज्ञानाचा उपयोग काय ह्या ज्ञानाचा काहीच उपयोग नाही अशी परिस्थिती आणि म्हणून हिंमत ही सगळ्यात महत्वाच आहे हिंमत ही सगळ्यात महत्वाचं आहे ती हिंमत आली तर सत्ता आली ती हिंमत आली तर ती सत्ता आली आणि सत्ता आली की बघ समाज व्यवस्थेमध्ये काय पेरायचं समाज व्यवस्थेमध्ये काय पेरायचं हे पे आपण त्या ठिकाणी ठरवू शकतो अशी असणारी परिस्थिती आणि म्हणून ज्ञान आणि हिंमत ही सत्ता देते ज्ञान आणि हिंमत ही सत्ता देते आणि सत्ता मग आपल्याला पाहिजे ती व्यवस्था निर्माण करता येते अशी असणारी प्रश्न आणि म्हणून एक वैशिष्ट्य आपण बाबासाहेबांचं बघितलं सत्ता कदीसा सत्ता कदीस अफाट बुद्धिमत्ते जोरा वरती अफाट बुद्धिमत् जोरा वरती देशाचा अजेंडा काय असला पाहिजे अफाट बुद्धिमत्तेच्या जोडावरती या देशाचा अजेंडा काय असला पाहिजे हा त्यांनी लिहिला आणि त्यांच्या कालावधीमध्ये तो तो आवतीभोवती त्या ठिकाणी फिरत राहिला तो आवती भोवती फिरत राहिला आणि तो अवतीभोवती फिरत राहिल्यामुळे समाज व्यवस्थेला स्वतःला बदलावं लागलं ही परिस्थिती आहे ही आपण लक्षात घ्या आज आपल्यावरती सुद्धा तीच जबाबदारी आहे आज या ठिकाणी लेण्याना येऊन आपण काय दाखवून दिलं आज आपण असणार लेण्यांच्या ठिकाणी उपस्थित आहोत आपण काय दाखवून दिलं अनेकदा दाखवून दिला अजून काय दाखवून दिलं आणि बुद्धाची पायी आता आम्ही बुद्धाची पायी का आहोत तसं बुद्धाच्या विचाराचे पाय आहोत हे दाखवणं गरजेचं आहे बुद्धाच्या विचारांचे पाय हे सगळ्यात महत्वाचं आहे आणि हे सगळ्यात महत्वाचं असेल तर बुद्धाने पहिल्यांदा काय शिकवलं बुद्धाने पहिल्यांदा काय शिकवलं बुद्धाने पहिल्यांदा काय शिकवलं दिसत आता किती जणांचं चारित्र्य वर्तनातून आणि आचरणातून इलवान आहे त्यांनी हात वर्ती करा मला माहिती आहे कोणी हातवरती करणार नाही हातवरती करणार नाही आणि त्याच सगळ्यात कारण की आता इलेक्शन येतंय इथे हिरही गेलं आणि गाडावी गेलं यात ज्याचशील आहे त्यालाच व्यवस्थेमध्ये मान असतो सन्मान असतो हे आपण लक्षात घेऊ त्याला मान असतो सन्मान असतो त्याचा एक धबधबा असतो आणि म्हणून मग अशी मी जे म्हणालो की बाबासाहेबांकडे सत्ता नव्हती पण जो अनुयायी होता त्यावेळेस बाळासाहेबांबरोबर जो अनुयायी होता तो बुद्धिमान होता आणि तो शीलवान होता तो बुद्धिमान होता आणि शीलवान होता आणि बुद्धिमान आणि शिलवान असल्यामुळे तो जे म्हणत होता ते व्यवस्थेला ऐकावं लागत होतं हे आपण लक्षात घ्या ऐकावं लागत होत आणि याच कारण की ज्याच शिलवान आहे आणि बुद्धिमान आहे त्याचा एक रूढ निश्चय असतो त्यांनी एक निश्चय केलेला असतो आणि त्या निष्क्रियाच्या बरोबर म्हणा किंवा तो त्याचा उद्देश होतो अशी असताना परिस्थिती आणि उद्देश झाला तर आपल्याला त्याला त्याच्या बाजूने करता येत नाही अशी परिस्थिती आहे आणि म्हणून तो एक कमिटेड सोल्जर ज्याला म्हणतो तो एक कमिटेड सोल्जर होतो अशी परिस्थिती आहे आपल्याला सुद्धा या येत्या कालावधीमध्ये हा कमिटेड सोल्जर व्हायचा हे लक्षात घ्या जीने आपल्याला असणार पंचवीस एकरच्या लढा किती चाललाय हे आपल्याला सांगितलं पण या लढ्याला येऊ शकत नाही हा येत नाही चारित्र्य असणाऱ्या शिलवान असणाऱ्या बुद्धिमान असणाऱ्या व्यक्तींची जी, जी भीती पाहिजे ती भीतीच राहिलेली नाही का भीती राहिलेली नाही आणि भीती का राहिलेली नाही तर कधीही खरेदी विक्री होऊ शकते पण ज्याची खरेदी विक्री होऊ शकते चिंता करू नका बाजारामध्ये भाजीपाला जसा विकत घेता येतो तसे याने विकत घेता येत अशी परिस्थिती आहे किंवा ह्या जो आपण हा आपण ढून काढला पाहिजे आपण आता धुवून काढला आणि तो धुवून काढायचा असेल तर मी कुठल्याही प्रबोधनाला बळी ना पडणार नाही हे जगाला आश्वासन देण्याची गरज नाही हे जगाला आश्वासन देण्याची गरज नाही तर स्वतःलाच आश्वासन दिलं पाहिजे की मी जी काही प्रबोधन आली त्याला मी अजिबात बळी पडणार नाही मी एक शिलवान चारित्रवान माझं आयुष्य जगणार आहे हे आपण त्या ठिकाणी ठरवलं पाहिजे मित्रो संधी या वारंवार येत नाही आपण नेहमी असं म्हणतो की अशोकाने राजेशाय दिल्यामुळे बुद्धाच्या विचाराचा प्रसार आणि प्रचार जगभर झाला जगभर झाला आपल्याला सुद्धा हेच कार्य या ठिकाणी करायचं आहे हा उद्देश आपण ठेवला पाहिजे हा निश्चय आपण त्या ठिकाणी ठेवला पाहिजे नाही तुम्हाला आरक्षण मिळालं पाहिजे नाही तर मला तमोकच केलं पाहिजे उद्देशाचीच उंची जर लहान असेल उद्देशाचीच उंची जर लहान असेल तर तुम्ही बदल कुठे करणार बदल होणार नाही किंवा आपला सुद्धा उद्देश हा मी मोठा म्हणणार नाही परंतु काळानुसार असला पाहिजे अशी असणारी परिस्थिती आहे आजची असणारी परिस्थिती आपण असताना पाहिली तर ती पूर्णपणे फुलेशराव आंबेडकर वाद्यांच्या पासूने अशी असणारी परिस्थिती आहे पण पर मी मानसिक दृष्टिकोनातून हारलोय मी मानसिक दृष्टिकोनातून कमकुवत झालेलो आहे आणि मानसिक दृष्टिकोनातून कमकुवत झाल्यामुळे मला जे दिसलं पाहिजे जाणवलं पाहिजे कळलं पाहिजे ते अजिबात कळत नाही अशी असणारी परिस्थिती आहे माझी विचार करण्याचीच पद्धत माझी विचार करण्याचीच पद्धत ही नकारात्मक असेल ही नकारात्मक असेल तर मला आख जग नकारात्मक दिसतं अशी असताना परिस्थिती मला बघण्याचा दृष्टिकोन हा सकारात्मक असेल हा सकारात्मक असेल तर मला असणार परिस्थिती सुद्धा सकारात्मक आणि माझ्या बाजूने कशी आहे की मला दिसायला सुरुवात होते आणि म्हणून काही जण आता या भाषणातून गेल्यानंतर आम्हाला कळलंच नाही आम्हाला कळलंच नाही मला कळलं नाही असं तू म्हणणार नाही आम्हाला कळलं नाही का, तो तो आणि आम्हाला कळलं नाही याच कारण का तर तो संकुचित विचाराचा आहे तो पूर्णपणे संकुचित विचाराचा आहे आणि संकुचित विचाराचा असल्यामुळे त्याला सकारात्मक दिसणार नाही त्याला सकारात्मक त्या ठिकाणी दिसणार नाही अशी असणारी परिस्थिती आहे आणि म्हणून मित्र आत्ताचा असणारा हा काळखंड जो आहे तो बुद्धिमत्तेचा काय खंड आहे तुम्हाला स्वतःची बाजू मांडता आली पाहिजे तुम्हाला स्वतःची असणारी बाजू मांडता आली पाहिजे अशी परिस्थिती आहे स्वतःची बाजू मांडता आली नाही तर तुम्ही हारणारत अशी परिस्थिती आणून या व्यवस्थेमध्ये सकाळी गोष्टी साध्य केल्या पाहिजेत एक की मी चारित्र्यवान आहे हे दाखवलं पाहिजे म्हणजे मला कोणी खरेदी करू शकत नाही हे त्या ठिकाणी मी दाखवलं पाहिजे याच औरंगाबाद शहरामध्ये आज जेवढे जमले तेवढीच ताकद ते त्या मतदान पेटीमध्ये पडली तर भंपीजीना कुठं जाण्याची गरज नाही भंतीजींना कुठं जाण्याची गरज नाही सरकारच येऊन म्हणेल की बा हे आम्ही तुम्हाला जागा देतो म्हणून मी म्हणालो काही वेळ मी कोण आहे हे आपण विसरतोच किंवा मी कोण आहे हे स्वतःसाठी आपल्याला सिद्ध करायचं आणि हे स्वतःसाठी सिद्ध करायचं असल्यामुळे हे आपल्याला असं आवाहन करणार आहे विनंती करणार आहेत महानगरपालिकेमध्ये तुमचं डोकं बाजूला काढून ठेवा त्याला अजिबात चालू देऊ नका का त्याच्यामध्ये चाल चालवायला गेला त्याला दारू चालवेल त्याला महात्मा गांधी चालवेल त्याला परिस्थिती चालवेल त्याला पोळीला नोकरी देतो म्हणून चालेल काळजी करू नको इलेक्शन होऊन जाऊ दे तुझ्या पोराला नोकरी टाकली म्हणून डोकं बाजूला काढून ठेवा चालूच देऊ नका यावेळेस यावेळेस एकच उद्देश यावेळेस एकच उद्देश यावे की शासनाकडून ही जागा आपल्याला मिळाली पाहिजे युनिव्हर्सिटी द्यायला तयार आहे शासनाकडे मंजुरीसाठी गेलेली उद्देश एकच गटार सुधरतील का तर सुधारतील पाणी यायचं येईल का तर येईल महानगरपालिका त्याच्यासाठीच आहे गटार सुधरायला रस्ते बांधायला पाणी द्यायला त्याच्यासाठीच आहे त्याच्यामुळे तिथे कोणी उपकार करता लामू करत असं नाही तर आपण सारा एक उद्देश ठेवला पाहिजे आणि उद्देश काय ही पंचवीस एकरची जागा जी भिक्खू संघाने मागितलेली आहे ती आम्ही मिळवणारच हा आपला फार्म निश्चय असला पाहिजे काय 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 निश्चय असला पाहिजे आणि त्यासाठी काय करावं लागेल कोणाला तिथं काँग्रेसला द्याय <laughs> राहुल गांधीची राजीव गांधीची आई मेली बाप मेला तुलता मेला अमुक मेला सगळेच मेले तर मलाही सांगावं लागल होत पहिलं इलेक्शन ज्यावेळेस लढलो त्यावेळेस तो, तो पोरगा एकटा पडला तर मला सांगावं लागलं बाई दहा गाव आहेत या दहा गावामध्ये गावा कुठली माय एकटी पडली नाही जरा बघून घ्या आणि असेल तर तिला घेऊन या माझ्याकडे तेव्हा कुठं लोकांच्या डोक्यामध्ये टाळक्यातलं ट्यूबलाईट पेटली की कोणाने कोणाच्या घरामध्ये कोण नाही कोणतरी दगावलेलं आहे आणि म्हणून आपण सुद्धा हा उद्देश ठेवून पुढच्या वर्षी ही जागा आपल्या ताब्यात असेल एवढं आपण बोगया मी या ठिकाणी थांबतो जय भे धन्यवाद बाळासाहेब एक अजून कार्यक्रम संपला नाही आई साहेब या ठिकाणी विजयादशमीच्या शुभेच्छा देणार आहेत